कारण का हे जे मान्यवर आहेत त्यांनी बालरंगभूमीवरती आपली कारकिर्द केलेली आहे आणि तिथून सुरुवात केली आहे मग त्याच्यामध्ये सगळी कुलकर्णी संदीप खरे आहेत त्यांनी बालगीत गे केलेली आहे मला खामसाठी पद्मावती परशुराम गंगावणे आहेत ज्यांनी मल्लखांब याच्यामध्ये पद्मश्री घेतलेला आहे दे

आणि मुलांचं म्हणजे नुसतं शैक्षणिक आणि बौद्धिक असं त्यांना काही कला त्यांना काही हे पण आपण म्हणजे रघुवीर जादूगार जे आहेत तर त्यांचा मुलगा नाही पण त्यांचा मुलगा ते जादूगारीचे खेळ दाखवणार आणि जादूगार आपल्याला तसंच दाखवायचं गोष्टी गायब होतात आणि दुधूर येतो तसं <laughs> नसून मुलांना त्याच्यात सायन्स पण सांगणार आहे की कसं आहे हा हा चालकीचा खेळ कसा असतो कसं तशा बंगल्यांचे खेळ होणार आहे जलरी होणार आहे म्हणजे एकही कार्यक्रम त्यातनं सुरू नये मुलांचा असा हा सगळा सोहळा पूर्ण होणार आहे पुरस्काराच्या ह्याच्यामध्ये काही बाल कलाकार नाट्य आणि कलाकार आहेत त्यांची काही सादरीकरणं ठेवली आहेत ही यासाठी ठेवलेली आहेत मग की जेणेकरून जी मुलं समोर प्रेक्षक म्हणून बघणार आहेत त्यांनी ती बघितलं या हिला आम्ही बघतो हा टी व्हीवर बघतो स्क्रीनवर बघतो मग ती जर तेवढ्या चालू शकते ती जर तेवढी आपली कला दाखवू शकते तर मी का नाही म्हणजे या बाल वयात देखील मी देखील मोठा होऊ शकतो माझ्यात असलेली कला देखील बाहेर येऊन मला नक्कीच चांगलं ह्याच्यामध्ये प्लॅटफॉर्म मिळू शकतो आणि तो प्लॅटफॉर्म बालरंग तुम्ही नक्की निर्माण करेल यासाठी सगळं समजलेलं आहे काही प्रश्न असले <स्थे> तर विशेषतः पुण्यासारख्या शहरामध्ये <laughs> मुलांकरता वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटीज चालत असतात मेट्रो सिटी असल्यामुळं दर काही ना काहीतरी ऍक्टिव्हिटी चालू असतात वेगळ्या अंगाने चालू असतात कोणता तंत्र असेल सायन्स असेल वेगळ्या पद्धतीची ऍक्टिव्हिटीज असतात मग पुण्यामध्ये तुम्ही पुढं का चॉईस केलं पहिल्यांदा मी सांगितलं तसं पुण्यामध्ये तुम्ही जसं म्हणता तसं सगळ्या ऍक्टिव्हिटीज चालू असतात पुणे एवढं ऍक्टिव्ह आहे एवढं ऍक्टिव्ह आहे आणि ते आमच्या बाकीच्याही मुलांनी बघाव त्या ऍक्टिव्हिटीज पुण्यामध्ये होतात आणि पुणे एक कसं आहे आम्हाला सगळ्यांना मध्यवर्ती पडतो जेणेकरून सगळ्या बाजूनी येऊन एकत्र इथे पुण्यामध्ये हे सादरीकरण व्यवस्थित होऊ शकतं एक इन्फ्रास्ट्रक्चर असेल त्याच्याही पलीकडे जाऊन पुण्याला जी कलेची एक छान झालं भरपूर सगळे सगळे अठरा वर्ष पर्यंत जेवढी मुलं आहेत तेवढं कारण अठरा वर्षावरील नंतर मग आम्हाला अखेर वरती सांगितले ते आमच्या बंद कुमारवयीन मुलांचा लिया ह्याच्यामध्ये काही बालनाटिका आणि कुमारवयीन मुलं करतात वादन काही कुमार मुलं करतात शोभयात्रेमध्ये आहेत कुमारवयीन मुलं अठरा वर्षाखालील सर्व जेवढे बालक आहेत तेवढे सगळे सहभागी आहेत त्यांच्याबरोबर शिक्षकही आहेत आणि बालकही सहभागी होतात बऱ्याच बऱ्याच शाळांशी संपर्क झालेला आहे पुण्यामध्ये देखील बऱ्याचशा शाळांना निरोप दिलेले आहेत की या संमेलनाला त्यांची मुलं आणि शिक्षक ह्यासाठी आला पाहिजे कारण का शिक्षक त्यांना आपल्या पालकांनंतर शिकवत असतो तुम्हाला काय करायचंय तशी दिशा दाखवायची त्यामुळे या सगळ्यांनाही पचार केलेलं आहे सांगितलंय त्याचबरोबर मी काही महाराष्ट्रात येणाऱ्या आमच्या शाखांची जे काही पालक शिक्षक आणि मुलं आहेत ती सगळी त्या शाळांमधली शाळाच्या शाळा परफॉर्म करायला पण येतात बऱ्यापैकी आणि शोभा सहभाग सहभागी पुण्यातल्या आता तरी आम्ही शंभर कव्हर केलेले आहेत पण पुण्यात शंभर नाही हजार आहेत आम्ही त्या कव्हर करणं चालू आहे पण शक्यतो आम्ही प्रयत्न असा करतो की प्रत्येक शाळेला हे लेकर जावं आणि त्या त्या शाळेने सहभाग द्या प्रेस कॉन्फरन्स मधून आपण जे पुण्यातल्या शाळांना संपर्क साधला नव्हता प्रेस कॉन्फरन्स मधून आपण पुणे जिल्ह्यातल्या शाळांना काय संदेश देऊ शकतो पुणे जिल्ह्यातल्या सगळ्या शाळांना मी हा संदेश देईन की ही बालरंगभूमी या लहान मुलांची आहे या बालकलाकारांची आहे आणि या बालकलाकारांना जर रंगमंच द्यायचा असेल तर बालरंगभूमी ही जी धडपड करते त्याच्यामध्ये सहभागी व्हा या मुलांना प्लॅटफॉर्म देण्यासाठी त्यांच्यावर कुठेतरी कमी पडत असलेले संसार पूर्ण करण्याचं काम किंवा तिथपर्यंत जाण्याचा प्रयत्न बालरंगभूमी करते त्यामुळे या संमेलनामध्ये आल्यावरती मुलांना आपल्या रूममधनं बाहेर येऊन मोबाईल बाजूला ठेवून लाईव्ह रंगभूमी बघण्याची कुठेतरी आवड निर्माण होईल आणि आवड निर्माण झाली कि मुल आवडीने एखाद्या आवडीने काम करतो मुलानी आवडीने या सगळ्या कला जोपासा म्हणून शाळेच्या मुलांना नक्की मी एवढा आवडत सांगेन की या बालरंगभूमीच्या संमेलनाला आल्यावरती अगदी मनमुराद हसाल खेळाल एन्जॉय कराल प्रत्येक कला बघायला मिळेल याच्यामध्ये नुसतं बघणं नाही आणि नुसतं ऐकणं नाही तर याच्यामध्ये सहभागी होता येईल तुम्ही देखील याचा एक भाग म्हणून या संमेलनामध्ये एन्जॉय करू शकाल यासाठी सगळ्यांनी संमेलनामध्ये त्याबद्दल संपर्क कुठे साधायचं संपर्क संपर्क तुम्हाला नंबर मी पुन्हा हे देते इथे आमची पुणे शाखा ही आहे या पुणे शाखेमध्ये आमच्या अध्यक्ष बसलेल्या आहेत दीपाली शेळके इथे आमचे अरुण वर्धन आलेले आहेत पुण्याचे आणि बाकी दीपक रेजे सर आलेले आहेत हे जण इथे आहेत त्यांच्या त्यांचे सगळे नंबर्स तुम्हाला दिले जातील त्यांच्याशी संपर्क करू शकता त्याचबरोबर मी आता या सगळ्या माध्यमांच्या आम्ही जर संपूर्ण महाराष्ट्र दिसणार असतो आहोत तर, आहो। तर आमच्या बाकी सगळ्या शाखांचेही सगळे मेंबर्स इथे आलेले आहेत असे तर असतील असे कंसारी असतील तिपातही आमच्या बीडच्या आहेत शैलेजी लातूर नगर रत्नागिरी मुंबई असे आम्ही सगळेच आहोत तिकडे आनंद जोशी आहेत सगळे सगळे पंढरपूरचे आहेत आमचे त्यामुळे सगळ्याच शाळांना आम्ही इथून तुमच्या माध्यमातून सांगतो ज्यांनाही संमेलनामध्ये यायचंय संमेलनाची अण्णाची ती दिवस आहे आपण सगळ्यांनी यायचंय निमंत्रण दिलेलं आहे ते अखिल भारतीय ट्रस्टी आहेत म्हणजे पॉलिटिशियन व्यतिरिक्त तुम्हाला सांगते कारण का अ बालभूमीला आम्ही आतापर्यंत कुठल्याच कुठल्याच पक्षाचा रंग लागलो बालंगभूमीचा झेंडा जरी बघितला तरी तो प्योर सफेद रंगाचा आहे कुठलाच रंग लागलेला नाही आणि त्यामुळे आम्ही सगळे वेगवेगळ्या बालरंगभूमीवर येऊन पक्ष बाजूला ठेवून मनापासून काम करतो खरं तर उदय सामंतांचं सामंत येणार आहेत समारोपाला किंवा उद्घाटनाला येतील सध्या जी काही गडबड चालली की मला तुम्हाला काही सांगायला नको तुम्हाला सगळ्यांना उलट तुमच्याकडची काही माहिती असेल तर मला सांगा कारण आम्हाला माहिती कळत नाही मग तुमच्याकडून मला बरोबर ती पण मला असं वाटतं तोपर्यंत शपथविधी आणि हे सगळे होऊन जातील आणि बऱ्यापैकी मंडळ बसलेलं असेल कदाचित आता तरी आम्हाला त्याची काही कल्पना दिलेली होती तीन दिवसाचा आपलं संमेलन आहे ना तर बाहेरगावावरून जी काही मुलं येणार आहेत पालक येणार आहेत शिक्षक येणार आहेत त्यांची व्यवस्था आपल्या परिस्थितीमधून कशी करण्यात आम्ही या मुलांसाठी प्रत्येक ठिकाण प्रत्येक शाखेला बस दिलेली आहे ते त्यांची निवासाची व्यवस्था इथे केलेली आहे वेगवेगळे लॉजेस वेगवेगळे हॉटेल्स tis, काही मुंडल कार्यालय जिथे थांबून फ्रेश होऊन ती मुलं येऊ शकतील जी वस्तीची मुलं असतील ती रात्री जाणार नाही ती वस्तीला थांबतील ती सगळी व्यवस्था निशुल्क असणार निशुल्क आहे ती व्यवस्था आणि त्याचबरोबरीने भोजनाचीही व्यवस्था केलेली आहे मुलांचा नाश्ता त्याच्याबरोबर पाणी हे सगळ्याची व्यवस्था पूर्ण केली कारण का लहान मुलांचं हायजिन केलेलं आहे त्याच्यामध्ये ते हायजिनिकच सगळं असलं पाहिजे जेवणाची व्यवस्था करताना ही काळजी घेतली आहे की कोणाला एलर्जी होऊ नये त्या काही पदार्थांबद्दल जे वापरले जाणारे पदार्थ चांगले असावे त्याचबरोबरीने तिन्ही दिवस शोभायात्रेसहित ॲम्ब्युलन्स फर्स्ट एड हे सगळं अवेलेबल केलेलं आहे शोभायात्रीवर अँब्युलन्सही आमची येणार आहे शंभर वॉलंटियर्स आम्ही हो ठेवलेले आहेत जे व्हॉलेंटियर्स एन एस एसचे आहेत जे व्हॉलेंटियर्स बरोबर बॅ बार बॅरिकेटिंग करतील आणि बंदिस्त ह्यासाठी आहे की मुलं <coughs> आहेत कुठेही बाहेर जाऊ नये किंवा त्यामुळे ते त्यांच्या <coughs> सिक्युरिटीच्या दृष्टीने हे केलेले त्याचबरोबरी मी अग्निशमनाचं देखील म्हणजे अग्निशमनाची गाडी देखील आम्ही ठेवलेली आहे त्यामुळे सगळी प्रिकॉशन्स सिक्युरिटी सहित ती घेतलेली आहे त्याचबरोबर प्रेक्षकांना दिला मुली आहे त्यामुळे सगळ्या प्रेक्षकांनी यावर याच बरोबर मी जे सहभागी होणारे लहान मुलं आहेत त्यांच्यासाठी सुद्धा खाऊन वगैरे ही सगळी नियोजन आणि व्यवस्था केलेली आहे याची एक फक्त बालंग आम्ही दिव्यांग मुलांचीही साजरी करणं ठेवलेली आहे यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रात विविध सगळी दिव्यांग मुलं देखील येणार आहेत याच्यामध्ये कर्णमध्ये अपंग